नमस्कार, Savi's Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आपण ह्या आठवड्यामध्ये पोषणासंबंधीची वेव वेगवेगळी माहिती घेत आहोत. तर आता संतुलित आहार ज्यावेळेला आपण बघितला त्यावेळेला मी असं म्हणाले म्हणालेले की eat variety of fruits and vegetables म्हणजेच काय, तर विविध रंगांची फळे आणि भाज्या खा. तर आता आपण एक ॲक्टिव्हिटी करूया, म्हणजे काय, तर आपण विविध रंगांची फळे आणि भाज्या थोडे आठवूया, बघूया आपल्याला किती आठवतं ते. तर तुम्ही ह्या तुम्हीही ही ॲक्टिव्हिटी माझ्यासोबत करू शकता. तर आपल्या इंद्रधनुष्याचे कलर किती आहेत? सात. आणि ते कोणते आहेत? तर ता, ना, पी, ही, नी, पा, जा. तर आता हे कलर जे आहेत, वेगवेगळे रंग आपण वन बाय वन बघणार आहोत. तर पहिला कोणता आहे? ता म्हणजेच तांबडा. तर लाल रंगांची फळे आणि भाज्या तुम्ही सांगा बघू. तर लाल रंगांच्या फळांमध्ये ही एवढी व्हरायटी येते आणि भाज्याही एवढ्या येतात, जसे की टोमॅटो, स्ट्रॉबेरी, लाल माठ वगैरे ह्या भाज्या लाल रंगामध्ये येतात. आता बघूया नेक्स्ट रंग, तो आहे ना म्हणजेच नारंगी. तर आता नारंगी म्हणजेच ऑरेंज कलरचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स तुम्ही सांगायचे आहेत. तर हे बघा, ह्या इतक्या व्हरायटी आहेत ऑरेंज कलरच्या फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्समध्ये, जसे की भोपळा, गाजर, ऑरेंज हे सर्व येतं ऑरेंज कलरमध्ये. नंतर आपण बघूया नेक्स्ट कलर, तो आहे पिवळा, पी म्हणजेच पिवळा, येल्लो कलर. तर येल्लो कलर फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स कोणते आहेत? तर हे बघा, पिवळ्या रंगांचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स एवढे आहेत, जसे की लिंबू, बनाना आणि खूप सारे. आता बघूया आपण पुढचा रंग, तो म्हणजे ही हिरवा, ग्रीन कलर फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स तुम्ही सांगायचे आहेत. यामध्ये तर खूप काही व्हरायटीज आहेत, जसे की ऑल ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स आणि आपली हिरव्या रंगाची फळे, जसे की सीताफळ आहे, पेरू आहे, कैरी आहे आणि खूप काही. तर आता आपण बघूया नेक्स्ट कलर, तो म्हणजे निळा. तर निळ्या रंगाचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स कोणते आहेत? तर हे बघा, हे एवढे सारे निळ्या रंगाचे फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स आहेत, जसे की ब्लूबेरी, वांगे वगैरे. आता आपण बघूया पुढचा कलर म्हणजेच पा, पारवा किंवा पांढरा. तर ह्यामध्ये काय काय येतात फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स? तर हे बघा, एवढ्या साऱ्या व्हरायटीज आहेत, जसे की पांढरा मुळा, पांढरे वांगे, कांदा, बरेच काही असे.
आपण बघूया आता नेक्स्ट कलर, तो म्हणजे जा जांभळा. तर जांभळ्या रंगाची फळे आणि भाज्या काय काय आहेत? तर पहिल्यांदा आठवेल आपल्याला जांभूळ, वांगे आणि ह्या एवढ्या साऱ्या फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स जांभळ्या रंगाचे आहेत. तर तुम्हाला आता समजलेच असेल की आपण वेगवेगळ्या रंगांची फळे आणि भाज्या खाऊ शकतो आणि आपल्या आसपास खूप काही व्हरायटीज असतात, त्या आपण फक्त ट्राय केल्या पाहिजेत. जर आपण एकाच प्रकारचे फळ किंवा भाजी दिवसेंदिवस खात असू तर त्या फळांमध्ये किंवा भाजीमध्ये जे काही पोषक द्रव्ये न्यूट्रियंट्स आहेत ते आपल्याला मिळतील, पण त्यामध्ये जी नाही आहेत न्यूट्रियंट्स ती आपल्याला मिळणारच नाहीत. आणि हे असं दिवसेंदिवस महिनोन महिने चालू राहिलं तर मग आपल्याला त्या पोषक तत्वाची अभाव म्हणजेच कमतरतेची लक्षणे दिसू लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा की आपल्याला वेगवेगळे फळं आणि भाज्या खायची आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून आपण आपल्या लोकांचे, आपल्या जवळच्या लोकांचे आरोग्य सुधारू शकू आहारामधून. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.